खेड जिल्हा परिषद गटाचे निकाल आता हाती येत आहेत आणि आता आपण बघतोय की ज्यांनी पहिल्यापासून लीड ही कायम ठेवलेली आहे, शिवसेनेचे सुकिवली गटाचे सचिन धाडवे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, एकंदरीत पहिल्यापासून लीड तुम्हाला नेहमी आघाडीवरती होतात, आता विजय झालात, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
हा विजय माझा नसून शिवसेनेचे रामदासभाई कदम आणि योगेश्वर कदम, श्रेया वहिनी यांचा हा विजय आहे. माझ्या सर्व सहकाऱ्यांनी, मार्गदर्शकांनी, माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय चांगली मेहनत घेऊन प्रत्येक बूथवरती मला लीड दिलेला आहे. त्यामुळे हा सर्व हा सर्व विजय मी माझ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी समर्पित करतो. त्याच्यामध्ये अतिशय म्हणजे सुकिवली गटाचे सर्व कार्यकर्ते ज्यापासून मी फॉर्म भरला त्यापासून म्हणजे आणि मतदान होईपर्यंत सर्वजण प्रत्येक गावामध्ये अतिशय चांगलं काम करत होते आणि तोच कामाची पोचपावती आज या ठिकाणी आम्हाला भेटलेली आहे.
कशा प्रकारे ही निवडणूक बघितली होती?
निवडणूक आम्ही या विकासाच्या दृष्टीने बघितली होती आणि योगेश दादांनी अतिशय चांगल्या प्रकारे विकास या खेड तालुक्यात केलेला आहे आणि त्याची पोचपावती आज दादांना भेटलेली आहे.
कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. हेच कार्यकर्ते गेले पंधरा दिवसांपासून तुमच्या सोबत होते, काय वाटतं, कसं प्रत्येक काय वाटतं या गोष्टीकडे?
हा विजयच त्यांचा आहे ना. आज जर कार्यकर्त्यांनी सर्व सहकार्य केलं नसतं तर मला विजय भेटलाच नसता. सर्व कार्यकर्त्यांचा विजय आहे.
खूप खूप धन्यवाद तुम्ही विजय झाल्याबद्दल. एकंदरीत बघायला गेलं तर ratnagiri जिल्हा परिषद गटातून सुकवली गटात सुकवली जिल्हा परिषद गटामधून सचिन धाडवे हे भरघोस मतांनी विजय झाले. खरं तर पहिल्या फेरीपासून सचिन धाडवे हे नेहमी आघाडीवर आलेले होते आणि आता अकरा फेरीमध्ये चित्र स्पष्ट होताना सचिन धाडवे यांना विजयी घोषित करण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन वैभव सर, मी शिवा एल एस मराठीसाठी.